वाठोडा शुक्लेश्वर येथे चैत्र महिन्यानिमित्त लक्षेश्वर महाराज यांची भव्य शोभायात्रा उत्साहात. भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथे चैत्र महिन्यानिमित्त लक्षेश्वर महाराज यांची गेल्या शंभर वर्षापासूनची परंपरा असल्याने भव्य शोभायात्रा काढण्यात आली. लक्षेश्वर महाराज यांच्या रथाचे पूजन आणि प्रतिमेचे पूजन करण्याकरिता भाविक भक्तांनी मोठीच गर्दी केली होती. संपूर्ण गावामधूनही रथ वाजत गाजत गावातून प्रदक्षिणा काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने मानभाऊ पंथ अनुयायी उपस्थित होते.
गेल्या शंभर वर्षाची परंपरा आहे. मध्यंतरी काही कालखंड बंद झाला होता, पण गेल्या तीस चाळीस वर्षापासून अविरत हा रथ लक्षेश्वर मंदिराच्या वतीनं दरवर्षी काढण्यात येतो. महानुभाव संप्रदायाचं श्री चक्रधर स्वामी या- याच्यावर असताना, फिरंतीवर असताना वाठोडा शुक्लेश्वर हे लक्षेश्वर संस्थान या ठिकाणी आले होते. त्यानिमित्तानं या ठिकाणी मंदिराची निर्मिती झाली व आज तयागत हा रथ गेल्या शंभर वर्षापासून कंटिन्यू चालू आहे. गावातले सर्व भाविक भक्तजन एका ठिकाणी येऊन आणि पहिल्या दिवशी रथयात्रेचा कार्यक्रम असतो व दुसऱ्या दिवशी पंचावतार उपहार व अन्नदानाचा महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम असतो. धन्यवाद. माझं नाव संदीप माणिकराव भुसारी.
श्री क्षेत्र वाठोडा शुक्लेश्वर येथे महानुभावपंथीय श्री लक्षेश्वर बाबाचे मंदिर आहे आणि शेकडो वर्ष जुनी परंपरा आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी चैत्र महिन्याच्या बारसचा हा रथ निघतो. भाविक भक्त मोठ्या उत्साहाने या रथाला उत्स्फूर्त प्रतिसाद देतात आणि हा आज पूर्ण गावातून हा रथ काढला जातो आणि साली सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा हा रथ निघालेला आहे.